झोका खेळायला कोणाला आवडत नाही? आपल्यापैकी जवळपास प्रत्येकाने लहानपणी झोका खेळण्याचा आनंद घेतला असेल. गावी झाडाच्या फांदीला झोका बांधून मनसोक्त झोका खेळण्याचा आनंद अनेकांनी घेतला. शहरात बागेमध्ये आजही लहान मुलं झोका खेळताना दिसतात. झोका खेळण्याची आता नवा ट्रेंड आलाय. आजकाल अनेक पर्यटन स्थळी उंच डोंगरावर खोल दरीच्या टोकाला झोक्यावर बसण्याचा आनंद अनेकजण घेतात. अशा झोक्यावर बसणे साहसी खेळ म्हणून पाहिले जाते. त्याचबरोबर निसर्गरम्य ठिकाणी अशा झोक्यावर बसून फोटोशूट करण्याचा नवा ट्रेंड आलाय. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. गोवा, बालीसह अनेक पर्यटन स्थळी असे झोके पाहायला मिळतात. सोशल मीडियावर अशा झोक्यावर बसलेल्या पर्यटकांचे फोटो व्हायरल होत असतात. दरम्यान अशाच एका झोक्याचा आनंद घेणाऱ्या मित्राचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चर्चेत आलाय. व्हिडिओ पाहून तुमच्या काळजात धस्स होऊ शकतं, कारण व्हिडिओमध्ये झोका खेळताना मित्रांसह एक अपघात होतो, पण थोडक्यात दोघांचा जीव वाचतो. झोका खेळताना कधी उंच झोका घेण्याच्या प्रयत्नात तोल जाऊन झोक्यावरील व्यक्ती खाली पडते, पण जेव्हा हा झोका उंच डोंगरावर खोल दरीच्या टोकाशी असेल तेव्हा मात्र हा उंच झोका घेण्याचा प्रयत्न जीवावर बेतू शकतो. असंच काहीसं व्हायरल व्हिडिओमध्ये घडलंय. हा व्हिडिओ crane.rasool नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओमध्ये एका उंच टेकडीवर एक झोका बसवलेला दिसतोय, ज्यावर एक व्यक्ती आनंदाने बसलेली दिसते. समोर खूप खोल दरी आहे, पण त्या व्यक्तीला त्याची भीती वाटत नाही. तो फक्त झुल्याचा आनंद घेत असल्याचं दिसतंय. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती झोका घेताना दिसते. झोका देण्याच्या उत्साहाच्या नादात तो स्वतःचा आणि मित्राचा जीव धोक्यात टाकतो. झोक्यामागे उभा व्यक्ती जोरात झोका देतो. तो झोका देत मागे पुढे येतो, पण तेवढ्यात त्याचा पाय एका दोरीत अडकतो आणि तो जमिनीवर पडतो. झोक्याचा ओढला जातो. झोक्याला जोरात ढकलल्यामुळे तो उंच जातो. त्याचा झोका देणारी व्यक्ती काही क्षण हवेत लटकते, पण झोका पुन्हा मागे येतो. त्यासह झोक्याला लटकलेली व्यक्ती पुन्हा जमिनीवर आदळते. त्याचा पाय झोक्याला अडकलेल्या दोरीतून निसटतो. या सर्व प्रकारामुळे झोक्यावर बसलेल्या व्यक्तीला हिसका बसतो आणि झोका वाकडा होतो. सुदैवाने त्याला आणि त्याच्या मित्राला काही हानी पोहोचत नाही. व्हिडिओ पाहून काळजात धस्स होतं. व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय.